मी Appasaheb Khot, Appasaheb Khot official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. क्रमशः कादंबरी वाचन या सदरात पळसफूल या कादंबरीचं मी वाचन करत आहे. भाग पंचवीसावा. श्रीपतीला जमिनीचं खरेदी पत्र करून देणाऱ्या बातमीनं बापू मोहित्याची झोप उडाली. काय वाटेल ते झालं तरी डाव उधळून लावला पाहिजे, यासाठी त्याच्या डोक्यात नको नको ते विचार येऊ लागलं. काय करावं? नाही, श्रीप्याचा खूनच करावा. होय, खरं तसं करणं आपल्याला तोट्याचं होणार. सारं गाव आपल्या विरोधात. दादासाहेब पाटील यावेळी तो गप बसणार नाही. भावकीला नजरेच्या धाकात ठेवणं आता इतकं सोपं राहिलं नाही. खरेदी पत्र राहिलं पाहिजे. आता ते काय थांबवता येणं आपल्या हातात नाही राहिलं. मग ह्यासनी सुखानं घास खाऊ देणार नाही. गावात होतं नव्हतं तेवढं माझं पोझिशन या दोन बायकांनी घालविलं. माझ्यापुढं कोण खोकत नव्हतं. सरकार दबार दरबारी आपलं काय वजन होतं. हे सगळं सगळं मातीत गेलं. त्या बाजीरावाच्या मागणं सगळं गाव. काय करावं सूचना झालं या. एक घाव आणि दोन तुकडं करून टाकावं. दादासाहेब गिरजाचं लगीन लावणार. तात्या मोहिता पुढारी झाला काय? बघतो कसा रंग भरतोय देव. ठरलं, पक्क ठरलं. काट्यानं काटा काढायचा. सांडगेवाडीच्या रामोशांच्या पोरांना सांगावा दिलाय. आता आता मी सूड घेणार. ही सगळी खरेदी पत्राला तालुक्याला जातील त्या दिवशी त्या दिवशी गिरजा मळ्यात एकटीच असणार. मग मळा आपलाच की. रामोशांच्या पोराशनी करायचं पुढं. खरा म्हणायचं आडवी. एकदा तिला लुटली की माझं काम फत्ते. नाच म्हणावं कुऱ्हाड घेऊन आणि शिरप्या संग कर म्हणावं लगीन. शिरप्या कसा लगीन करतोय तेच बघतो. अहो पुन्हा त्याचं धाडस होणार आहे का? शिरप्या लगीन कराय काय खुळा आहे वे? का येडा आहे? उष्टी पत्रावळ पुढ्यात घेऊन जेवायला त्याला आबरू नसेल. तिची आबरूच लुटल्यावर तिने जीवच दिला पाहिजे.
आणि शिरप्यानं आपल्यावर डूक धरला तर हम्म डूक धरतोय आणि माझ्यावर या बाणगुळाला ठेचायला किती वेळ लागणार आहे आपल्याला. रातोरात मुडदा पाडून आंब्याला फास लावून मोकळं व्हायचं. आलाच दादासा वाढवा तर आमदाराकडनं त्याच्यावर प्रेशर आणायचं. पत्री सरकारच्या वेळेला आमदाराला या गौरवनंच जीवदान दिले. मी आसरा दिला नसता तर त्या काळात आज तो आमदार झाला असता काय? माणसं कशी चिलटासारखी मारत्यात हे माहीत आहे त्यासनी. एवढं उपकार केल्यात आमदार आमदारावर. माझं एवढं साधं काम त्याला करायचं नाही. जाता जाता करेल तो. बघतोच कसं जमवून आणतो ते बघाच. मग ठरलं तर आता त्या दिवसाची वाट पाहिजे. पूर्वनियोजित ठरल्याप्रमाणे सगळी तालुक्याला गेली. ठरल्याप्रमाणे सगळी होतीच आणि शिवाय भावकीतील दोन चार माणसेही बरोबर घेतले होते. सगळं गणित सरळ सुटावं म्हणून तालुक्याची वाट ही माणसं चालत होती. सात बाराचं उतारं, आठचं उतारं आणि काय काय लागतील ती सगळी कागदपत्र बरोबर घेतली होती. पण त्यांना कुठं माहिती होतं इकडं मळ्यात कारस्थानाचं उतारं शाईनं काळम कायमस्वरूपी लिहिलं जाणार आहेत ते म्हणून. दुपारची वेळ. गिरजामधल्या मांदावरती बाबळखाली बसले होते. भरल्या मने श्रीपती उभा. सुख ओठावर आलं. स्वप्नात सुद्धा घडणार नाही ते आज घडणार होतं. तिच्या सासूनं आईच्या मायेनं तिच्या उघड्या धाईला सुखाचं कांबरून घातलं होतं. जगात असं कधीच घडलं नव्हतं. असं घडण्याचा निर्णय या शाण्या माणसाने घेतला होता. देव माणसात अवतरला असता तरी असं धाडस करताना त्याला सुद्धा दहा वेळा विचार करावा लागला असता. कित्येक रात्री झपाटल्यासारख्या गेल्या होत्या. गारव्याची ध्याई करपून गेली आणि गारव्यासाठी आता ती आसुसली होती, गारवा मिळावा म्हणून. अक्कूच्या रूपानं रखरखत्या उन्हात सावलीचं सुख मिळालं. जन्माचं सोनं झालं. सुखाचं सुख रित्या होळीत येऊन पडलं. गिरजा सावलीला सुखान बसले होते आणि सुखावून गेली होती. आज तिला आभाळात न मावणारा आनंद झाला होता. सारे शिवार आपल्याकडे बघून आपली थट्टा करीत आहे असंच तिला वाटलं आणि तसंच तिला भासत होतं. तिचं लक्ष ओढ्याकाठी गेलं. विहिरीजवळ दोन गडी उभं होतं. कोण असेल बरं? तिनं मनालाच विचारलं.
असेल कोण तर, काय करायचं आपल्याला त्यांचं घेणं देणं. ते दोघं हळूहळू बाबळीच्या दिशेने पुढं येत पुढं पुढं येत होतं. घटकाभर झाला असल नसल आणि आणि विचारात गढून गेलेला गिरिजाला पाठीमागून कोणीतरी गपकन गिटी मिठी मारली. तिला काय कर काय समजायच्या आतच एक राकट हात तिच्या तोंडावर पडला. गरकन तिचा हात मुरगाळला गेला. आई ग! तिने ओरडण्याचा केविलवाणा प्रयत्न केला. खसकन तिचा पाय ओढला गेला. टारकन पातळाला खोंबारा लागावा तसं झालं. तिने ओळखलं, आता जीवावर बेतले. जगणं आपल्या हाती की मरणं आपल्या हाती. गपकन तिनं त्यानं बुचड्याला हात गेला. हिसडा बसला. साऱ्या अंगात जीवघेणी कळ कळ येऊन गेली. त्याचा राकट हात तिच्या छातीत भिडला. तशी ती नागिनीसारखी चवताळली. पायाजवळ वाकलेल्या राक्षसाच्या अवघड जाग्यावर बळ एकवटून तिनं उजव्या हात पायाची लात घातली. वाचवा! ती ओरडली, पण शिवारात होतच कोण. जोरात मारलेल्या लाथेनं तो जाग्यावरच आडवा झाला. आई मेलो ग! तो गडी भुई चावू लागला. तसा दुसरा पुढं झाला. धूडच्या धूड उरावर बसलं. छातीवर हात दाबून पुढे झेपावला. तसा त्यानं त्याच्या हाताचा कडकडून चावा घेतला. रेड्याचं बळ असणारा गडी हात सोडून घेण्यासाठी धडपडू लागला. हात सोडून घेऊन त्यानं ढकलून दिली तिला. ती पाटात कलंडली. तिच्या उजव्या हाताला मऊ मऊ रेती लागली. तिनं मूठ भरली आणि कवळी झार मऊ मऊ माती हातात भरून चवताळून येणाऱ्या तोंडावर फेकली. ती बारीक रेती बंदुकीचं छेर लागावं तशी त्याच्या डोळ्यात झोंबली. तो डोळं चोळीत गडी खाली आडवा झाला. तशी ती उठली. स्वतःला सावरलं. जवळच्या बचक्या एवढ्या दगडाला तिनं हात घातला. दगड उचलला. सर सर मागं सरली. तिने वर बाबळवर पाहिलं. मिरचीच्या ठिक्क्याचं ठिक्क मिरच्याच्या ठिक्क पोतं भरावं असं आग्या मऊ झाडावर लोंबत होतं. नेम धरून मावाच्या पोळ्यावर तिने दगड मारला. शिबडवर माशांचा खोंगा दोघांच्या फोड्यात पडला. तशी गिरजा वळली. पातळवर धरून छपराच्या रोखानं वाऱ्याच्या वेगानं पडत सुटली. खाली पडलेल्या माशा घोंगावू लागल्या. धडपडत उठणाऱ्या ग या गड्यांना डसू लागल्या. त्यांची तारांबळ उडाली. त्यांची बेजमी झाली. बोंबलत ओरडत ते गडी वाट दिसेल तिकडे पळत सुटलं. जीव वाचवा म्हणून पळत सुटलं.
घामाघूम होऊन गिरजा छपराजवळ आली. पुन्हा मागं वळून तिनं पाहिलं, आं आंब्याच्या जवळून बाप्पू मैता पुढं पुढं वर येताना दिसला. गडबडीनं आपल्या मळ्याकडे जाताना तो दिसत होता. त्याला बघून गिरजा पेटली. कपाळाची तिच्या शिर तटातटा वाजू लागली. त्या झिटेतच ते छपरात गेली. कुऱ्हाड घेऊन बाहेर आली. तिने ओढ्याकडं पाहिलं. बापू मैता कुठं होता? बापू मैता मधल्या बांधावर गाडागाडा लोळत होता आणि आग्या मावाच्या माश्या त्याचं लचकं तोडत होत्या. धन्यवाद.